तर हे पहा मित्रांनो, चौकटी बिवकटी उभा केल्या तर.
हे हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो की तुम्ही सर्वजण स्वस्थ असताना आणि मस्त असताना. तर मित्रांनो, आत्ताच आंघोळ बिंघोळ केली, जस्ट जेवण केलंय आणि जेवण करून म्हणलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करावा. तर मित्रांनो, ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आता जायचं आपल्याला कामाला. त्याच्या आधी आपल्याला भाऊचे डबे घेऊन, सुरुडीतून भाऊचे डबे घेऊन, दादा भाऊचे डब्बा घेऊन जायचं आहे कामावर. आणि कामावर गेल्यावर मस्त तुम्हाला निवांत दाखवतो, खूपच मजा येणार आहे आजच्या बी ब्लॉगमध्ये कालच्या वाणीच मित्रांनो. पण त्याच्या आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, एक लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिलीला किंवा तुमच्या चा फ्रेंडला हा व्हिडिओ नक्की शे एक जणाला नक्की शेअर करा, का जेणेकरून आपल्या व्हिडिओचे इम्प्रेशन वाढतील आणि मला जेवढे व्हिडिओचे इम्प्रेशन वाढतील लाईक केल्यामुळे तर त्याच्यापेक्षा दुप्पट मला मोटिवेट होतो मी व्हिडिओ बनायला. पुट दुसऱ्या पार्श्वनी मला जास्त जो जोशनी मी व्हिडिओ बनवतो, त्यासाठी लाईक करत जा मित्रांनो, कारण लाईक केल्यावर खूपच येते. आपले मागचे पाच सहा व्हिडिओ शंभर शंभर व्हिडिओ काही काही व्हायरल झालेत. आपले सबस्क्रायबरच पस्तीस आहेत आणि व्हिडिओ शंभर व्हायरल होते, म्हणजे कितीच मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मी पण खुश आहे मित्रांनो. तुम्ही असाच सपोर्ट दाखवत राहा. चला आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट क्लिपमध्ये.
तर मित्रांनो, नवनाथसाठी स्पेशल चप्पल आणायसाठी आलेलो होतो आपण शॉपमध्ये. पहा, ह्यो शॉपवाला आहे. तर नवनाथला चप्पल घ्यायची मित्रांनो, विंडोज कंपनीची.
आवाज
पूर्ण व्हिडिओ पहा, खूपच मजा येणार आहे. काय होतं बघा शेवटला, खूपच मजा येते. एक फनी सीन झालता. <coughs> ते फनी सीन असा झालता मित्रांनो की ते पैशाच्या बाबतीत होता. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, खूपच मजा येणार आहे.
बसा जोरात चप्पल दाखवून यायला माझं बाग.
बेल्टची साईज वेगवेगळे असते ना ग? अशामधून नाही, अशा अशा बेल्टमधूनच बरी. हम्म, अशा
ते नाही आवडणार तुम्हाला. ते आता झालं ते म्हणून दाखवले.
ह्या अशा बेल्टमधून, ह्या अशा बेल्टमधून. तर फायनली मित्रांनो, जेवण बिवण करून मोकळाच आलेलो आहे कामाला. आता बारा वाजत आलेत, पाच सहा मिनटं बाकी आहेत. तर जेवण जेवण करून कामावर आलेलो आहे. पहा, भाऊचं कॉलम खोलायला चालू आहे. ते पहा, जिम खोलायला चालू आहे. तर
पहा कसं काम आहे. तर टोटल कड्यामध्ये काम आहे मित्रांनो. ज्याला कोणाला कड्यामध्ये काम करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये भाऊचा नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अतिशय योग्य दरात तुमचं काम कंपाऊंड काही करायचं असेल तर ते योग्य दरात करून मिळेल. कंपाऊंड किंवा तुम्हाला बाथरूम काही बांधायचं असेल, तुम्हाला एक दोन रूम बांधायचे असेल, तुम्हाला किचन बांधायचं असेल तर सर्व काही अतिशय योग्य दरात करून मिळतील. त्यांचा नंबर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये देईन, तुम्ही त्यांच्यासंग कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आणि काम कसं वाटलं मित्रांनो हे सांगा. ह्याला टोटल आपलं इटासारखंच आहे, फक्त इटाचा तुकडा नाही वापरत मित्रांनो. असं कड्याचं काम आहे. कड्याचं काम असं आहे की टोटल भीम बी नऊ बाराचा भीम आहे मित्रांनो.
सेफ्टी संडास बाथरूम म्हणून
आणि टोटल सेफ्टी संडास बाथरूम ते टोटल आम्ही आतमध्ये करून देतो. असं हे इंजिनियर आणि आम्हाला प्लॅन काढून दिलेला आहे, इंजिनियरनी प्लॅन काढून दिला आणि तो आम्ही आम्ही तयार केला. असं कड्यामध्ये एक सुद्धा इटाचा तुकडा नाही, एक सुद्धा दगड नाही, काय नाही, टोटल कॉन्क्रीट आहे मित्रांनो, टोटल कॉन्क्रीट. तर बघा कॉलम बीम ते व्यवस्थित सगळं सरळ स्ट्रेट मध्ये वळिंबा लावून बघा माणूस बघा कसा रिक्सवर काम करतो बघा भाऊ.
हे म्हातारा माणूस बघा कसं काम
ते बघा खूपच रिक्स काम आहे करणाऱ्याला जर तुम्हाला करायचं असेल. पण पुन्हा मित्रांनो इटाच्या भावापेक्षा हे अतिशय डायरेक्ट तीस टक्के किमतीने कमी कमी दरात बसतं हे. तुम्ही तुमचा प्रश्न असा असेल की किती टक्के कमी बसन इटापेक्षा, तर मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, समजा तुम्हाला इटाच्याला शंभर रुपये जर लागत असले तर ह्याला सत्तर रुपये लागते. तर तर बघा तुमची इच्छा जर असली करायची हे काम तर सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. भेटूया डायरेक्ट नंतर.
असं अवघड काम करता शूटिंग का नाही जमत आहे, उपाशी पोटीच काम करावं लागते.
चौकटी बिवकटी व्यवस्थित उभा केल्यात मित्रांनो, वळिंबा पिळिंबा लावून. तुम्ही बघा बेजार झालो तर आम्हाला आणखीन दुपारचं जेवण नाही मित्रांनो, खूपच परेशान झालोय आता.
नाही जमत ते. तेच म्हणतो कसं होत आहे मग.
हे डिपू कालाचा हे एवढा आणि एवढा डिपू कालून
माझ्याकडे ती माझ्याकडे बघा आता, बहुत परेशान होणार आहे मला मग.
भाऊ तिकडे परेशान वळिंबा घेऊ घेऊ.
हा
बघा तीन चौकटी उभा केल्यात मित्रांनो, तीन चौकटी उभा केल्यात. भाऊ तिकडे वळिंबा घेऊ घेऊ परेशान होतं, कारण की चौकटीला व्यवस्थित वळिंबा आणि टुपलेवर घाल्याशिवाय चौकटी व्यवस्थित बसत नाही. तर तर ते सगळं काम झालं व्यवस्थित मित्रांनो.
पुन्हा माप घेऊ घेऊ काही पुन्हा माप घेऊ घेऊ बेजार आहे म्हणा.
लाईन दोरी सगळं आपण व्यवस्थित केलेलं आहे बघा. पुन्हा माप माप तर घ्यायला लागतात ना मधले, हे बघा लाईन दोरी सगळं सगळं व्यवस्थित करायला लागतं मित्रांनो.
तर चला भेटूया नंतर, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तर फायनली मित्रांनो जेवण बिवण करून आताच घरी चाललेलो आहोत. सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता खूपच दिवस मावळला आहे आणि बंधाऱ्यावर आहोत आम्ही. तर मित्रांनो व्लॉग खूपच मोठा व्हायला लागलाय, तर मला वाटतंय आजच्या व्लॉगमध्ये इथंच आजच्या व्लॉगमध्ये ला इथंच स्टॉप करावं आणि आपण बंद करावं. तर मित्रांनो व्लॉग बंद करायच्या आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि एक तुमच्या फॅमिली मेंबरला नाही तर तुमच्या फ्रेंडला शेअर नक्की करा. चला तर भेटूया मग डायरेक्ट नंतर, नंतर कवा उद्या.